निट्टूर शाळेतील आठवडी बाजार उपक्रमाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बालगोपाळांच्या उद्योजकीय कौशल्यांचा सुंदर आविष्कार. भैरवनाथ मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकानं आकर्षक पद्धतीनं सजली. चंदगड तालुक्यातील निट्टूर इथं श्री गणेश प्राथमिक विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या आठवडी बाजार उपक्रमाला ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद लाभला. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष बाजार भरवून व्यवहार ज्ञान आणि उद्योजकीय कौशल्यांचा अनुभव घेतला. इयत्ता पहिली ते चौथीच्या बालचमूंनी गावातील मध्यवर्ती भैरवनाथ मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकानं आकर्षक पद्धतीनं सजवली होती. भाजीपाला, फळं, वाण सामान, खाऊचे पदार्थ अशा वस्तू विक्रीसाठी मांडण्यात आल्या होत्या. रविवारचा सुट्टीचा दिवस असूनही ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या बाल व्यापाऱ्यांची दुकानं गजबजून टाकली. खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली, त्यामुळं बालगोपाळांचा उत्साह द्विगुणित झाला होता. या उपक्रमामागे शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना लहान वयातच व्यवहार ज्ञान आणि स्वावलंबनाची जाणीव करून देणं, नफा तोटा कसा समजावा याचा प्रत्यक्ष अनुभव देणं, तसंच भविष्यातील उद्योजकीय कौशल्य विकसित करण्याचा हेतू असल्याचं सांगितलं. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शिक्षक वृंद, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत बालचमूंचा आठवडी बाजार हा उपक्रम पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरतोय.